भावा बहिणीचे नाते हे वेगळेच असते. वेळ पडली तर एकमेकासाठी जीव देतील, पण मागितल्यावर एकमेकांना एक ग्लास पाणी देणार नाही. भाऊ लहान असो अथवा मोठा, बहिणीच्या आयुष्यातील त्याचे स्थान कायम अढळ आणि मोठं असतं. आयुष्यातला पहिला मित्र हा भाऊ असतो आणि पहिली मैत्रीण ही बहीण असते. रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळते तुझ भाऊराया, आली वहिनी जरी अशीच दे मज माया. लहान असो वा मोठी, बहीण हवी एक तरी पाठीशी. प्रेमळ असो वा थोडी चिडकी, बहीण असतेच नेहमी हवीशी. वडिलांच्या नंतर या जगात मुलीवर सर्वात जास्त प्रेम फक्त तिचा भाऊच करत असतो. सोबतीने बालपण जगलो, जगायचे आहे आता आयुष्यही. सोबतीने इतके घडलो, जपायचे आहे आता सारे काही. गर्दीत असो किंवा एकटा, जी कधीच साथ सोडत नाही ती सावली म्हणजे माझी बहीण. मनात ठेवण्याऐवजी मन मोकळे करण्याची एक हक्काची जागा म्हणजे बहीण. नातं बहीण भावाचं म्हणजे टॉम अँड जेरी, तेवढाच राग आणि तेवढंच प्रेम, हे म्हणजे लय भारी. तुझं दुसऱ्या मनाचे सांगणारे एखादे शब्द म्हणजे माझी बहीण. तोंडावर भांडत असलो ना तरी मनात खूप प्रेम आहे. आईसारखी माया असलेली ताई हे दुसरे रूप आहे. माझी बहीण लाडाची जणू वटवृक्षाची सावली, माया ममतेनं भरलेली ती माझी मेवा आणि मिठाई. कोणत्याच नात्यात नसेल एवढी ओढ एकाच नात्यात आहे, म्हणून भाऊ बहिणीचं हे नातं खूप गोड आहे. नशीबवान ती मुलं असतात ज्यांना स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करणारी बहीण मिळते. बहिणीमुळे घरच्यांचा कितीही ओरडा खायला लागत असला तरी भावाचं सर्वात जास्त प्रेम बहिणीवरच असतं. सर्वात बेस्ट नातं म्हणजे बहीण भावाचं. भाऊ कसाही असू दे, पण बहिणीच्या काळजाचा तुकडा असतो. लहानपणापासून सगळ्यांची काळजी घेणारी, मग ती लहान बहीण असो किंवा भाऊ, माझ्यासोबत सगळे सिक्रेट शेअर करणारी, राग आल्यावर खोटं खोटं भांडण करणारी, माझ्यावर प्रेम करणारी आणि खेळत भांडत झाले की कट्टी बोलून रागून बसणारी, माझी सेटिंग लावणारी आणि सगळ्या गोष्टी सांभाळून घेणारी माझी लाडकी दीदी. व्हिडिओ आवडला असेल तर बहिणीसाठी एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.